बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच या योजनेची आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण कामगार कल्याण योजनेअंतर्गत कामगार कल्याण योजनेचा अर्ज कसा भरायचा याची माहिती घेणार आहोत. या योजनेचा मुख्य हेतू काय आहे? योजना मराठी कामगारांसाठी घरगुती उपयोगाच्या भांड्यांचा मोफत संच सुमारे 30 वस्तू उपलब्ध करून देण्याचा आहे. याचे लाभार्थी कोण असणार आहेत? बांधकाम क्षेत्रात कार्यरत नोंदणीकृत कामगार, वय 18 ते 60 वर्ष आणि ज्या व्यक्तींनी 90 दिवस बांधकामात काम केले आहे असे, आणि तो मेन महत्त्वाचा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला हवा. त्यासाठी कागदपत्र काय लागतात? तर मित्रांनो, त्यासाठी आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र जे कशा प्रकारचं असतं ते तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याचप्रमाणे चौथा आहे 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र तुम्हाला एक कोणताही कंत्राटदार म्हणजे तो नोंदणीकृत आहे असा किंवा एखादी ग्रामपंचायत जर योजना आणत असेल आणि त्यामध्ये जर नोंदणीकृत असलेले कामगार कामाला गेले आणि ते ज्याप्रमाणे हजेरी लागते त्याप्रमाणे त्यांच्या वहीत रजिस्टरमध्ये नोंदणी असेल अशा व्यक्तींचे ते प्रमाणपत्र म्हणजे पासबुक थोडक्यात. त्यानंतर बँकेचे पासबुक किंवा चेक, पासपोर्ट आकाराचा फोटो, जर नवीन असेल तर नवीन नोंदणी झालेले कामगार आणि जर जुने कामगाराची लिस्ट असेल तर नवीन नूतनीकरण म्हणजे अपडेट केलेलं असावं. आता हा अर्ज कसा करायचा? अधिकृत संकेतस्थळ आपण इथे दिलेलं आहे, म्हणजे हे संकेतस्थळ, त्या संकेतस्थळावर जाऊन गृहोपयोगी संच योजना पर्याय निवडा. त्यानंतर log in, Aadhaar plus mobile या दोन पर्यायाने तुम्ही लॉग इन करू शकता. आधार कार्ड वापरून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा मोबाईल नंबर वापरून लॉग इन करू शकता. त्यानंतर अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, काय करायचं आहे ते सांगतो. आणि तो दिलेला अर्ज आहे, OTP आल्यानंतर OTP submit करून तिथे एक अर्ज येईल, तो अर्ज आपलं नाव, गाव, पत्ता बित्ता सगळं टाकून कागदपत्र अपलोड करून तो अपडेट करून अपलोड करायचा आहे.
आता याची पडताळणीची तारीख आहे 6 फेब्रुवारीपासून उपलब्ध आहे. ही उदाहरणार्थ दिलेली आहे. तुम्ही ज्या तारखेपासून अर्ज भराल त्याच्या 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी तो पडताळणीसाठी जातो अर्ज. आणि तुम्ही जे सेंटर निवडाल त्या सेंटरवर तुम्हाला जी ओरिजिनल कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांसह हजर राहावं लागेल दिलेल्या तारखेला. आणि याची ऑफलाईन पद्धत आहे, तालुका किंवा जिल्हा कामगार कार्यालय इथे तुम्ही ओरिजिनल तुमची कागदपत्रासह भेट द्यायची आहे. शक्यतो मूळ कागदपत्र सोबतच ठेवायचे. त्याच्यानंतर 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र कंत्राटदार किंवा ग्रामपंचायत एखादी योजना आणून जर देत असेल ग्रामसेवक तर त्यांच्याकडे आहे. त्याच्यावर कार्यालयात उपलब्ध असलेल्या फॉर्मवर साईन स्टॅम्प असायला हवा. हे प्रमाणपत्र बंधनकारक आहे, याशिवाय तुमचा अर्ज पूर्ण होऊ शकत नाही किंवा तुमचा अर्ज भरला जाणार नाही. अर्ज सादर केल्यानंतर OTP आधारित पडताळणी, जर तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती पडताळणी केली जाईल, कागदपत्र तपासले जातील आणि त्यानंतर तुम्ही पात्र झालात तर तुम्हाला मॅसेज येऊन जाईल की भांडी संच तुम्हाला किती तारखेला आणि कधी वितरित होणार आहे. हा वितरण साधारण 30 ते 60 दिवसाच्यात होतो. याची आता प्रक्रिया आहे. मुद्दा सहज नोंदणी सहज राहावी, नूतनीकरण करा, प्रमाणपत्र खरे आणि सही खरी असावी. हे आपल्या प्रमाणपत्रासाठी टिप्स दिल्या त्यांनी. आपण 90 दिवसांचं प्रमाणपत्र जे घेणार आहोत त्यासाठी. त्यानंतर मग पुढील तयारी म्हणजे जर तुमचा अर्ज कॅन्सल होतो आहे की काय होतो आहे ते तुम्हाला इथे समजून जाईल.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, 90 दिवसाचे सर्टिफिकेट असल्याशिवाय हा अर्ज भरला जात नाही. आणि जर तुमच्याकडे 90 दिवसाचं काम केल्याचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही जवळच्या CSC सेंटरला हे अर्ज भरू शकता.